कशी काय झाली आजची खीर?
उपवासाची खीर आहे ना मंडळी, खीर एकदम छान झालेली आहे.
हो
कारण की आता नवरात्रीची उपवास चालू आहे, आपल्याला ती गोड खीर खाऊन खाऊन कंटाळाला कंटाळा आलेला असतो. पण आज भाग्यश्रीने तिखट खीर बनवलेली आहे आणि खूप तिखट शिऱ्यासारखी खीर लागत आहे. आई, छान झाली ना एकदम? हम्म.
तर ही पूर्ण recipe पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा.
दादा, आवडली तुला खीर?
नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी नवीन पद्धतीची recipe बनवणार आहे. तर खमंग लागणारी आहे, एकदम झटपट सोपी आहे. त्यासाठी पाहू काय काय स साहित्य घेतलं आहे. इथं एक बटाटा कापून घेतलं आहे, धुवून आणले, पाण्यामध्येच ठेवलं आहे. इथं शेंगदाणे घेतले, तर जास्त नाही घेतले, दोन चमचे शेंगदाणे घेतले. तर आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे ते घेतलं आहे. लाल मिरची सुकी होती ती कापून घेतली, दोन मिरच्या घेतल्यात कापून. आणि इथं साबुदाणा घेतला आहे भिजून, वाटीभर झाला आहे. अर्धी वाटी टाकली होती भिजायला, तर फुल वाटी झाला आहे. इथं आपल्याला लागणारं तूप, तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, मी तूप घेतलं आहे. आपण चूल पेटून घेतली, कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली, कढईमध्ये तूप टाकलंय, तूप चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. तर शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे. शेंगदाणे चांगले तळलेत, आता हे पा फुटायला लागले त्याच्यामध्ये, ते काढून घ्यायचे. इथं तेल गरम झालंय, या कापून घेतलेले मिरच्या टाकायच्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या पण घेऊ शकता. याच्यामध्ये आता हे बटाटा कापून घेतलेलं टाकायचं आहे. बटाटा चांगलं परतून घ्यायचे. आता खूप पावसाचं वातावरण तयार झालंय, आभाळ भरपूर आलंय. याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार. शेंगदाणे पण यात टाकून द्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय.
पाण्याला खळखळ उकळी येऊन द्यायची. तुम्ही याच्या याच्यामध्ये काजू बदाम पण टाकू शकता, एकदम छान चव लागते. याला खळखळ उकळी आली आता. आता हे भिजून घेतलेलं साबुदाणा टाकायचं याच्यामध्ये. पाच मिनिटं चांगलं शिजून घ्यायचंय. गोड खीर खाण्यापेक्षा साबुदाण्याची आपण अशी तिखट खीर खाल्ल्याने एकदम छान चव लागते. गोड खीर खाऊ वाटत नाही, ही चवीला पण छान लागते. आमचे लहान मुलं पण खातात अशी खीर. ही चांगली शिजून घेऊ आपण, खळखळ शिजून घ्यायची. पाणी आटून घ्यायचे आपल्याला हे सगळं. आता फक्त आरावर शिजू राहिलं हे, जाळ पूर्ण बंद केलाय. मस्त अशी खीर शिजली. आपण खाली उतरून घेऊ आता. वास वास पण एकदम खमंग सुटलाय त्याचा. कडे खाली घेऊ आता. मी याच्यामध्ये लाल मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळे लाल दिसते ती. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. खूप छान टेस्टी लागतं लागते ही खीर. सगळ्यांना बोलविणार आहे खायला आता. मस्त अशी आपली खीर तयार झाली. हे पहा, वास पण एकदम खमंग सुटलाय. आपली मस्त खीर तयार झाली. बहीण ते जेवायला खीर खायला आले तर त्यांना खीर देते खायला. धर दादा,
तू खा, तू खा ना बाळा, मग नंतर आम्हाला आपण आता खीर खाऊन बघू कशी काय झाली.
धरा बहीण.
घे नाही तिखट खीर आहे नी.
हा तिखट आहे, मी पण घेतली.
वा वा वा. मंडळी, आपण गोड खीर खाऊन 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 थोडासा कंटाळा येतो, पण ही जी खीर आहे ना आपली उपवासाची, खूप छान झाली आहे. तिखट आहे का?
एकदम खमंग आणि चवदार खीर झाली आपली. तर तुम्ही पण अशी खीर करून पहा. आजची recipe कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. कशी काय झाली आजची खीर?
हम्म खीर.